आज NDTV मराठीचं पहिलं वहिलं एंटरटेनमेंट अवॉर्ड्स होते मराठीतलं, काय भावना आहे?
फार मज्जा वाटतेय, कारण NDTVचं पहिलंच अवॉर्ड फंक्शन आहे आणि त्यात माझं नॉमिनेशन आहे एका वेब सिरीजसाठी, मानवत मर्डर्ससाठी. तर मला फार मज्जा वाटतेय.
अपकमिंग प्रोजेक्टबद्दल काही?
माझी आत्ताच एक वेब सिरीज रिलीज झाली, ती जिओ हॉटस्टारवर आहे, उप्स अब क्या नावाची. तर ऑलरेडी लोकांनी बिंज वॉचिंग केलं आहे, मला मस्त रिस्पॉन्स मिळतोय. आणि माझं पुस्तकही मागच्या आठवड्यात प्रकाशित झालं, So Cool Take Two, So Cool Take Two, त्याची पण खूप छान प्रतिक्रिया मिळतीये.
मॅम, एक छोटंसं रॅपिड फायर. तुमची पहिली भूमिका कोणती?
चेलुवी, हिंदी फिल्म, गिरीश कर्नाड सरांची.
तुमचा आदर्श कोण?
<laughs> आदर्श कोण? आत्ता सध्या ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये काम करतीये, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, तर काजोल.
तुम्ही कोणत्या गोष्टीला जास्त महत्त्व देता?
फिटनेस.
तुमचं स्वप्न?
आज छान झोप लागू दे
हो, thank you ma'am. तुमच्याकडे.
आणि अवॉर्ड मिळू दे. <laughs>